महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी काल पत्रकार परिषद घेत प्रांजल खेवलकर यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. दरम्यान चाकणकरांच्या आरोपांबाबत Rohit Pawar आणि अंबादास दानवे यांनी टीका केली. चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षा असून त्या महिलांच्या प्रश्नांकडे कमी आणि राजकारणाकडे जास्त लक्ष देतात असा आरोप अंबादास दानवे यांनी केला. तर प्रांजल खेवलकर प्रकरणाबाबत महिला आयोगाच्या अध्यक्षांनी जशी भूमिका घेतली तशी भूमिका वैष्णवी हगवणे आणि ज्ञानेश्वरी मुंडे प्रकरणात घेतली नाही हे दुर्दैव असल्याची प्रतिक्रिया Rohit Pawar यांनी दिली.
पुण्याच्या पोलीस कमिशनरचा चार्ज या चाकणकर ताईंकडे दिला की काय मला माहिती नाही, कारण हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांनी या गोष्टी बोलल्या पाहिजे. परंतु या चाकणकर ताई का बोलतायत? या महिला आयोगात ज्या ज्या महिलावर अन्याय अत्याचार होतात इथं यांचं लक्ष नाही, परंतु राजकारणात यांचं लक्ष आहे. खरं तर महिला आयोग ही जबाबदारी ही राजकारण विरहित असताना चाकणकर या राजकारणातच गुंतलेल्या आहे. महिला आयोगाच्या भूमिका त्या योग्यपणे निभावत नाही असं माझा स्पष्टपणे आरोप आहे. आणि जे काम पोलीस कमिशनरांचं आहे, पोलीस अधिकाऱ्यांचं आहे, ते काम त्यांनी करू नये. तुम्हाला वाटतं तर तुमच्याकडं सगळी सत्ता आहे, पोलीस कमिशनरला सांगा डिक्लेअर करायला की असं असं आहे म्हणून, काय फरक पडतो? त्यांनी दाखवा, त्यांनी पोलीस कमिशनरने सांगावं की असं असं होतं. परंतु आता हे मी पोलीस कमिशनरवर प्रश्न निर्माण हे विचारू इच्छितो की तुमच्या तपासातल्या गोष्टी चाकणकरांना कशा सांगितल्या जातात?
नाही, रुपालीताईंना मला फक्त विनंती करायची आहे की या बाबतीत तुम्ही आक्रमक झालाच आहात, पण हगवणे प्रकरण असेल, इतरही काही महिलांचे विषय आहेत, त्याच्याचबरोबर ज्ञानेश्वरी मुंडेताई ज्या महिला आहेत, दोन वर्ष झालं त्या न्याय मागण्यासाठी प्रयत्न करतायत, आत्मदहन करण्याचा सुद्धा त्यांनी प्रयत्न केला, त्यावेळेस मात्र या ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी कुठंच भूमिका तिथं घेतली नाही. हे दुर्दैव आहे. विषय आमचा कुठला होता की पहिल्या विषयाच्या बाबतीत तुम्ही एखाद्या व्यक्तीला ट्रॅप केलं आणि घरापर्यंत पोहोचला, पण मग त्याच्यात जर तुम्हाला काय वेगळ्या गोष्टी असेल तर मग त्याला वेगळे कलम आहेत, वेगळं इन्व्हेस्टिगेशन आहे, असं आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणायचं.